आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. संरक्षण सामग्रीचं देशातलं सर्वात मोठं प्रदर्शन पुण्याजवळ मोशी इथल्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि संमेलन केंद्रात आजपासून सुरू होत आहे. आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना अत्याधुनिक संरक्षण सामग्रीच्या देशांतर्गत उत्पादनासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं शासनाच्या उद्योग विभागातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात येत असून प्रदर्शनाचं उद्घाटन संरक्षण राज्यमंत्री अजय भट्ट आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. जगातल्या सर्वात मोठ्या गोदाम यंत्रणेचं उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीच्या भारत मंडपममध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे झालं. येत्या 5 वर्षात देशाच्या कानाकोपऱ्यात गोदामं उभारून 700 लाख मेट्रिक टन साठवण क्षमता निर्माण करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. एनटीपीसीच्या 1600 मेगावॉट क्षमतेच्या लारा सुपर औष्णिक ऊर्जा केंद्राचा पहिला टप्पा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून राष्ट्राला समर्पित केला. हा प्रकल्प महाराष्ट्रासह सुमारे 7 राज्यांमधली वीज परिस्थिती सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. माहिती तंत्रज्ञान आणि जैवतंत्रज्ञान हेच भारताचं भविष्य असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. नागपूरजवळ वारंगा इथं भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित होते. भारताला जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्याकरता माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या तरुणांची भूमिका महत्त्वाची असणार आहे, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या निवडणूक चिन्हाचं अनावरण आज किल्ले रायगड इथं अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते झालं. निवडणूक चिन्हात दर्शवलेली तुतारी पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण केली आणि निवडणूक प्रचाराची सुरुवात झाल्याचं जाहीर केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 110वा भाग आहे. श्रोते हो, आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनसामान्यांमध्ये लोकसभा मतदारसंघांविषयी, त्यात झालेल्या विकास कामांविषयी जनजागृती करणारा विशेष कार्यक्रम भारत विकास डायरी आकाशवाणीवर सुरू झाला आहे. संध्याकाळी 5 ते 5:30 दरम्यान दररोज 2-3 मतदारसंघाचा आढावा या कार्यक्रमात सादर केला जाईल. आज या कार्यक्रमात चंद्रपूर आणि लातूर या लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामांची माहिती दिली जाईल. आकाशवाणी मुंबईचं YouTube channel, Mumbai AIR news, Akashvani Marathi बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह न्यूज ऑन AIR या ॲपवरही हा कार्यक्रम ऐकता येईल.
राज्यातल्या निवासी डॉक्टरांनी संप मिटवून कामावर परत यावं असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं असून उपमुख्यमंत्री अजित पवार आज संध्याकाळपर्यंत मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतील अशी माहिती दिली आहे. Maharashtra Association of Resident Doctors MARD या राज्य निवासी डॉक्टरांच्या राज्यव्यापी संपामुळे सरकारी रुग्णालयातली वैद्यकीय सेवा विस्कळीत झाली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात भारताच्या पहिल्या डावाची सुरुवात खराब झाली. रोहित शर्मा अवघ्या 2 धावांवर बाद झाला. शोएब बशीरच्या माऱ्याला बळी पडत शुभमन गिल 38, रजत पाटीदार 17, रवींद्र जाडेजा 12 धावांवर बाद झाले. अर्धशतक ठोकून यशस्वी जयस्वाल खेळतो आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 4 बाद 136 धावा झाल्या होत्या. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा विधानसभा मतदारसंघातले भाजपा आमदार राजेंद्र पाटणी यांच्या पार्थिवावर आज दुपारी 12:30 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. विविध मान्यवरांसह विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली वाहिली, तर जिल्हा पोलीस दलानं बंदुकीच्या 3 फैरी झाडून मानवंदना दिली. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली ते कणेरगाव नाक्यावर माळहिवरा शिवारात भरधाव पिकअप वाहनाच्या धडकेत 4 जण ठार तर 4 जण जखमी झाले. जखमींना हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं असून एकाची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना नांदेडच्या रुग्णालयात हलवण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.